बरोबर.
म्हणजे साधी गोष्ट आहे, तुला गंमत सांगतो मी. आता विचार कर, वीस सत्तावीस, पर मला निदान कुकिंगची थोडीफार आवड तरी होती.
हो.
<laughs> म्हणजे आता साधारण काय स्वयंपाक होत असेल घरात त्याचा विचार कर.
ओह!
सो तिथून सुरू झालेला प्रवास आहे तो सगळा रोजचा.
ओह!
तो उत्तम तेव्हाही उत्तम, कारण तो एकटा राह खूप
हा, पण
हां.
वर्ष
एकटा राहत होता, मी करत
ते करत
एकटा राहत होता
होतो तेव्हा.
होतात. हां.
आणि त्याला आवड होती पहिल्यापासनं.
हां.
तर तो करायचा. मला आवड होती, पण मी क- माझ्यावर कधी
कधी केलं पडलं
सी, आणि काय हो ना, एखाद दिवशी करणं
पडली नाही ती जबाबदारी.
हं.
आणि रोजचा आपण करणं, जेव्हा एक घर आणि
आणि रोज करणं.
वेगळी गोष्ट आहे.
संसार जेव्हा सुरू होतो तेव्हा तेव्हा नाही, मग तेव्हा बारीक सारीक गोष्टीवरनं पण मग चिडचिड सुरू होते ना आपली.
बरोबर. हो, हो, हो. हो, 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 हो.
हो, हो, हो. म्हणजे चिकनमध्ये चिकन बनवायला मी जिरं टाकायचे.
आणि त्यालाच निमित्त
तो म्हणायचा, "नाही, चिकनमध्ये कोणी जिरं टाकत नाही."
<chuckles>
सो ही सुरुवात होती.
सुरुवात होती. पण त्यांनी मग शिकवलं तुम्हाला जेवण बनवायला?
पण नाही, पण त्यांनी खूप सगळा स्वयंपाक मला लोकेशनी शिकवला.
वॉव!
मला अ, अ, म्हणजे माझ्या हाताला जी चव आहे ती माझ्या आईकडनं आली आहे.
ओके.
पण अ, आईला मला कधी आता हे कर, ते कर असं सांगायची वेळ आली नाही, कारण मी माझी माझी इथे एकटी राहत होते.
सांगा बरं.
माझ्याकडे एक अ, स्वयंपाकाला बाई होत्या.
बरोबर. ओके.
पण अ, ह्या लग्नानंतर एकतर आम्हाला दोघांनाही अप्रतिम जेवण खायलाही आवडतं आणि बनवायलाही आवडतं.
बनवायलाही आवडतं.
त्यामुळे असं होतं ना, की बाईच्या हातचं जेवण नको, नको ना, नको ना.
हं, हं.
आत्ता जाऊन एक दोन वर्षापूर्वी आता कुक आणि ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्यात.
वेगळ्या गोष्टी.
पण अदरवाईज दोघंही उत्तम स्वयंपाक करतो आणि मला सगळा स्वयंपाक लोकेशनी शिकवला.
वॉव!
सगळा म्हणजे सगळा, म्हणजे व्हेज सकट मी म्हणेन.
वॉव!
असं नाही की फक्त नॉन-व्हेज शिकवलं.
हां, हां.
व्हेज पण तो अप्रतिम तो अतिशय उत्तम स्वयंपाक करतो.
पण जिथपर्यंत शिकवेपर्यंत वेळ तर गेला असेल, मग तिथपर्यंत जेवणाचं कसं व्हायचं? तुम्हीच करायचात रोज the
नाही नाही आम्ही again मी तुला तेच म्हणतो, आम्ही करायचो ना
अं, नाही आम्ही एकत्र करायचो.
एकत्र करा. म्हणजे तुम्ही रोज तिला अ, शिकवायचात?
जसं मिळेल तसं. रोज सी काय होतं,
रोज असं नाही, पण आम्ही जेव्हा
जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा.
हा आता बटाटा कसा कापायचा हेच माहीत नाही अशी मुलगी असेल तर गंमत होते की आता
करेक्ट, करेक्ट. तर मग
<laughs>
कांदा असा पकडायचा
अवघडच झालं
हां, हां.
का काय करायचं,
असतं.
हां, हां. बरं तसं
तसं नव्हतं माझं.
नाही तशी अवस्था नव्हती.
माहिती होतं थोडंफार.
हो, हो, हो. मी
करत होते,
करत होते.
करायचे, पण असं रेग्युलर नाही.
पण जबाबदारी पडल्यानंतर जे होतं ना,
पडलं.
हां, हां.
रेग्युलर रोजच्या गोष्टी करण्यासाठी ज्या जबाबदारी येते ना,
हं, हं, हं.
किंवा असं काही आमचे काही फसलेत पदार्थ वगैरे असंही
असंही
नाही नाही नाही
कधी नाही झालं.
नाही.
नाही नाही नाही
कधीच नाही, कधीच नाही.
ओके. हं, हं. मग आता अ, मॅम कोणता पदार्थ जास्त चांगला बनवतात? खूप तुम्हाला आवडणारा?
मला आवडणार वालाचं बिरडं, शेकीबी स्टाईल
ओह! आणि तुम्हाला त्यांचा कोणता आवडते?
सगळं तो अप- सगळंच सुंदर करतो.
मग आताही करतात का स्वयंपाक?
रेग्युलर.
हं, हं.
हो, हो.
सी
रेग्युलर.
रेग्युलर.
माझ्यासाठी ना, मला कुकिंग is therapy आहे माझ्यासाठी,
थेरपी आहे ती त्याच्यासाठी.
ओके. हं, हं.
कम्प्लीट थेरपी आहे, स्ट्रेस बस्टर माझ्यासाठी कुकिंग.
वॉव! मस्त.
मला आणि काय माहित नाही, मला सुचायला लागतं, मला शांत होतो मी करताना, सो माझ्यासाठी थेरपी आहे ती.
हो. हे वेगळं आहे थोडं.
या
हो, हो, हो.
<chuckles>
<laughs>
तो त्यामुळे अ, आणि आमच्याकडे सकाळी माझ्याकडे जेवणाला बाई आहे.
ओके.
पण संध्याकाळचा आम्ही म्हणजे जो घरी असेल त्यांनी संध्याकाळचा स्वयंपाक मग शुभवी पण करते.
संध्याकाळी. जे ओह!
या
नाही.
शुभवी पण खूप सुंदर स्वयंपाक करते. म्हणजे ती चिकन बनवू शकते, ती व्हेज बनवते.
हं, हं. पण तिला त ओके. तिला शिकवावं लागलं का?
आवड आहे.
की ती तिला पण तिची ऑटोमॅटिकली आवड कधी-कधी कसं होतं ना मुलींना म्हणजे माझं असं झालंय की मला बनवता-बनवता आवड निर्माण झाली.
नाही, मला असं वाटतं आमच्या केसमध्ये ती बघत होती ना दोघांनाही सतत बनवताना आणि मग ते लुडबुड, तिची लुडबुड असायची.
हां. हं, हं. हां, हां, हां. <chuckles> हे करू का?
"आई मी जरा हे करून देऊ?
ते कर हां, हां.
आई मी जरा ते" आणि आम्ही कधी त्याला नाही म्हणालो नाही.
म्हणाला नाही.
"हां, चल कणिक मळायची आहे, चल मळ.
नको.
बघू कशी मळतेस."
हं, हं. हं, हं, हं.
ती उत्तम कणिक मळते.
हं, हं,
ती सगळं म्हणजे चिकन उत्तम करते ती, सगळ्या भाज्या छान करते.
वॉव! हां, हां.
तिला आवड आहे. ती बेकिंग तर ती करतेच खूप सुंदर.
करतेच. हं.
पण हे पण सगळं तिला आवडतं. त्यामुळे आम्हाला तिघांनाही आवड आहे. सो संध्याकाळचा स्वयंपाक जो घरी असेल त्यांनी करायचा.
पण आता तुम्ही म्हणाल की शुभवीला अशी लुडबुड करत होती म्हणून तिला स्वयंपाक आला. पण कधीतरी आज आजकालचे जे आई-वडील आहेत ना, ते एकुलतं एक मूल असल्यावर त्यांना कोणत्याच गोष्टींना फार हात लावून देत नाही, की तू जेवण नको, त्यांना आयतं मिळतं. जेवण नको, जेवण घे, पाण्याचा ग्लास घे, अ, किंवा काही व्हॉटएव्हर, तू हे जड उचलू नकोस, तू हे काम करू नकोस, तू बस, मी आहे ना. अशा काही गोष्टी पाहिल्यात आपण, बघतो बरेच. त्याबद्दल तुमचं काय मत आहे मग?
नाही, नाही. कधीच नाही. अ, म्हणजे ना ओव्हर पॅम्पर्ड नाहीच. आम्ही कधीच नाही केलं.
हं.
स्वतःचं ताट स्वतः उचलून ठेवायचं. चहा, कॉफी जे काय पीत असशील त्याचा तो कप नेऊन ठेवायचा, धुवून ठेवायचा. ह्या सगळ्या सवयी कारण परत आहे बघतीये ती.
नाही, याचं कारण ना की अ, मुळात मुळात आम्हाला ती सवय लागली
ती सवय.
हं, हं.
होती एकटं राहत असल्यामुळे.
हं. हं.
हं.
इंडिपेंडंट आम्ही खूप आधी लहान म्हणजे झालो, म्हणजे मी पण मुंबईत आलो घर सोडून आणि इथे राहायला लागलो एकटा तिथपासून.
हं.
सो स्वतःची कामं स्वतः करणं ही सवय ला- आमच्यात मुळात असल्यामुळे ती तिच्यामध्ये पण उतरली आणि आम्ही अ, कधी त्याला अडवलं नाही की हा नको करूस ना बाळा तू आता हे नाही कर, त्याचा फायदा
हं. हं, हं. हं.
किंवा कर असंही आम्ही सांगितलं नाही, की म्हणजे जबरदस्ती
तुलाच होणार आहे पुढे. हां,
नसते पण
दोन्ही प
की हे करायलाच पाहिजे तुला ह्या गोष्टी नाही,
असं
पद्धतीची केलेली
नाही.
पण नाही.
नाहीये.
हं, हं.
सो त्यामुळे तिला तिच्यात ते आपसूक आलंय, की ती बघते ना आई-बाबांना हे सगळं करताना.
ऑटोमॅटिकली आलं.
सो ते ती करते.
हं, हं, हं.
आणि कुठल्याही प्रकारचं फोर्स काहीच नाही, की हे केलं पाहिजे, हे नाही केलं
नाहीये. हं.
आणि नुसतं कामांविषयी नाही, अ, मला असं वाटतंय की अ, तो फ्रीडम किंवा आम्ही तिलाही दिला
पाहिजे, तसं काहीच नाही.
हं.
हं.
की तुला काय करायचं आयुष्यात, जे करायचंय ते.
हं, हं. हं, हं, हं.
कारण अ, ते फार महत्वाचं आहे असं मला वाटतं. म्हणजे आमची इच्छा आहे, आमचं हे आमचं वाटतंय म्हणून तू हे कर तर नाही. कारण आता बदललंय जग, आता अ, त्यांचं काय म्हणू विचार करण्याची पद्धत बदलली मुलांची.
बरोबर.
Correct, correct.
So तुला जे हवंय ते कर.
हं, हं. हं, हं.
तर काय होतं, ते फ्रीडम दिल्यानंतर त्यांना सुद्धा ती एक कॉन्फिडन्स येतो त्यांना की ओके मला हे मिळतंय, रिस्पॉन्सिबिलिटी
येतो. हं.
रिस्पॉन्सिबिलिटी परत.
हं.
वाढते आणि मग त्याच्यातनं आणखीन मॅच्युरिटी येते त्यांची, वाढत जाते.
हो, हो. बरोबर. आता तुमच्या लव्ह स्टोरीकडे येईन, की पहिली अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन कसं झालं होतं ते आठवतंय का? म्हणजे कसं केलं होतं पहिल्या अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन?
पहिला
हां, वर्ष सण ना म्हणजे अ, व एक वर्ष झालं ना.
हां, हां, हां.
अ, आईकडे गेलो होतो आपण जेवायला.
हो का?
हो, हो.
हं, हं. नाही आठवत आहे सरांना.
हो, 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 हो.
अगं
कन्फर्म,
होय,
बावीस वर्ष झाली,
confirm.
बावीस वर्ष झाली.
बावीस वर्ष झाली का?
Confirm, confirm. अगदीच.
आणि वीस वर्षांच्या अ, अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन कसं केलं होतं? दोनच वर्ष झाली आता त्याला.
अ, ह्याला होतो आपण अ, आपल्या आधीच्या घरी होतो. शुभविनी नाही का बरंच काय-काय डेकोरेशन वगैरे केलं होतं घरी. हं.
हं, तेच. नाही.
तो सगळ्याला मम म्हणेल.
मम्मा म्हणतो.
हां, की येस बरोबर आहे हे.
<chuckles> पण अ, आता
बरोबर ना? का तुला काही वेगळं आठवतंय?
नाही मला आठवतच नाही.
हां, मग ठीक आहे.
<chuckles> नाहीये. मग त्यांचं उत्तर बरोबर आहे.
Yes, yes.
<chuckles>
अॅनिव्हर्सरी, तारखा, बर्थ डेट्स हे सगळ्यातला मीच बरोबर असणार आहे कायम.
नाही. हो.
सरप्राईज गिफ्ट्स वगैरे.
काही काही संबंध नाही याचा.
हां, हां, हां. काहीच नाही. आता माझा पुढचा प्रश्न तोच आहे. लोकेश सर सरप्राईज देतात का?
मला माहिती आहे. मला माहिती होतं हे.
नो, नेव्हर,
नो.
नाही, कधीच नाही.
नो, नेव्हर.
कधीच नाही.
मला जमतच नाही हे. मला हे
पण
त्याचंच म्हणे
जमतच नाही.
मग क- मग कधी तुम्ही असं त्यांना सांगितलं नाही, अरे लोकेश कधीतरी सरप्राईज
माझ्याबरोबर चल.
ती
नाही,
दे यार.
दरवर्षी सांगते.
मला दोन नाही दोन वर्षापूर्वी त्यांनी मला फोन दिला होता.
अच्छा.
पण अ, क्रेडिट गोज टू शुभवी.
सर शुभ हां, तो व्हिडिओ बघितलेला मी.
कारण शुभवी मागे लाग करेक्ट.
येस.
कारण शुभवी मागे लागली, की "बाबा चल-चल तिला काहीतरी सरप्राईज देऊ" म्हणून.
हां. हं. हं,
अदरवाईज त्याला सुचतच नाहीत ह्या गोष्टी आणि दरवेळेला
बरं मला सुचत की बाहेर जाऊन ते स्वतः जा, ते घ्या काहीतरी आणि ते घरी येऊन द्या. तुला काय हवंय? तू चल, <chuckles> तुला हवं ते घे.
होय. <laughs>
मला ते जमत नाही.
पण मुलींना सरप्राईजेस जास्त आवडतात.
आहे ना. तरी आहेत ना बावीस वर्ष बघ आता.
मग <chuckles> पण
<laughs>
असो.
मग मॅम सरप्राईज देतात का?
भयंकर.
वॉव! एखादं सरप्राईज जे तुमच्या लक्षात राहिलंय?
अरे मला दरवर्षी असतात ॲक्चुअली.
दरवर्षी, दरवर्षी.
दरवर्षी.
यावर्षी पन्नासाव्याला पण त्याला माहीत नव्हतं, पार्टी केली मी घरी.
हां.
खूप खूप काय म्हणजे ती कायम आणि प्रत्येक वेळा म्हणजे वाढदिवस असू देत, अ, अॅनिव्हर्सरीज असू देत,
त्याच्यानंतर अॅनिव्हर्सरीज असू दे.
हं, हं, हं.
सरप्राईज तिच्याकडनं असतात.
असतात.
म्हणजे नाही जर सरप्राईज केलं तर काहीतरी गडबड आहे असं त्याला वाटू शकतं, की चिडली आहे बहुतेक ही माझ्यावर.
गडबड आहे. अच्छा. हो, एवढा सरप्राईज करतात.
हां, असं होऊच शकत नाही.
अच्छा. <chuckles> अ, लग्नानंतर मुलींचं त्यांच्या सासरकडच्यांकडे जमवून घेणं खूप इम्पोर्टंट असतं, स्पेशली सासूकडे.
हं.
कारण की तिच्याशी जमलं तर पूर्ण संसार चांगला होतो असं म्हटलं जातं. आमच्या एका इंटरव्ह्यूमध्ये पण अ, सुकन्या मॅम वगैरे बाईपण भारी देवाची टीम आलेली. त्यावेळी ते म्हणाले की सासू म्हणजे लॉटरी असते. सो तुमचं त्यावर काय मत आहे की तुमची सासू कशी आहे आणि तुम्हाला लॉटरी लागली आहे का?
खूप गोड, खूप गोड आणि म्हणून तर बघ ना बावीस तेवीस वर्ष छान.
<chuckles> तुमचं नातं कसं आहे? येस.
अ, मुळात माझ्या सासूबाई ना अतिशय अ, काय म्हणतो आपण त्याला अ, सुनांना समजून घेणाऱ्या ज्या असतात ना, तशा कॅटेगरीतल्या आहेत.
हां, हां. हं, हं.
म्हणजे त्या कधीही अ, त्या मुलांना ओरडल्या नाहीत गं त्यांच्या, तर सु बाहेरून येणाऱ्या मुलीला आणि कायम ना त्यांच्या डोक्यात आहे की तुम्ही बाहेरून आलात ना, मी पण अशीच आले आहे, सो मग आता समजून घेऊया.
हो. मुली आहेत. हां. हां. हां, हां.
त्यामुळे अ, अतिशय गोड, प्रेमळ अ, किंवा सासूचा एक जाच वगैरे कधीच काहीच नाही.
हं. हं, हं, हं.
म्हणजे बिचाऱ्यांना कदाचित माझा झाला असेल तर माहिती नाही.
<laughs> कधीच नाही.
पण नाही, नाही, कधीच नाही. खूप खूप छान. आणि तू जे म्हणालीस तसं की सासूशी तुमचं छान, तर आम्ही त्या इथे आल्या की आम्ही इतक्या बोलत असतो की हा काही वेळाने म्हणतो जरा गप्प बसाल, मला काहीतरी काम करायचंय.
गप. <chuckles>
मी इतक्या बोलतो आम्ही आणि आम्हाला दोघींनाही बोलायला खूप आवडतं.
हां. हं, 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 हं.
त्यामुळे खूप छान आमचं दोघां दोघींचंही एकमेकांची नातं खूप छान आहे.
हं, हं. पण एक जनरल प्रश्न आहे की सासूला सांभाळून ठेवायचं असेल तर काय करावं मुलींनी? म्हणजे आता नवीन-नवीन लग्न झालेल्या मुलींना तुम्ही काय टिप द्याल?
सासूला सांभाळून ठेवायचं असेल असं काही विचार कधी केला नव्हता.
<chuckles>
पण मला मा-, माझं एक असं, अ, एक वैयक्तिक मत आहे की माझं असं म्हणणं आहे की आपल्यापेक्षा वयाने जास्त असतात, सो त्यांना पण कुठेतरी त्यांना तुम्ही दिस म्हणजे तुमच्यात त्या स्वतःला बघत असतात की आपण कधी काही वर्षांपूर्वी लग्न करून या घरात आलोय, मग आपल्याला आता एखाद्या वेळेला कधी कधी असं होतं त्या सासूला तिच्या सासूनी काहीतरी त्रास दिलेला असतो, जे आमच्या केसमध्ये तसंही नव्हतं.
हो. हं. हो. दिलेला असतो.
त्यांचं आणि त्यांच्या सासूबाईंचं म्हणजे ह्याच्या आजीचं पण नातं खूप सुंदर होतं.
आजीचा. हं.
सो कदाचित ना त्यांनी ते बघितलं म्हणून त्या पुढे त्यांच्या तीन सुनांशी पण तसंच वागल्या.
<unintelligible> हं, हं.
सो असा काही सल्ला नाही, पण माझं असं म्हणणं आहे सगळ्यांची छान वागा, तुम्ही जसं द्याल तसं तुम्हाला ते रिटर्न येतं.
हं, हं. हं, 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 हं.
So I believe in that karma, I believe in that.
Karma.
So असं मला वाटतं.
तुमचं कसं तुमच्या सासू-सासऱ्यांबरोबर नातं सर?
उत्तम आहे, उत्तम आहे. म्हणजे बाबा होते अ, हिचे, ते तर अ, मित्रासारखं खरं तर नातं होतं आमचं.
हं, हं.
खरंय खरंय, अगदी अगदी.
आणि अ, हे पहिल्या मीटिंगपासून झालं, म्हणजे डे वनला, म्हणजे जेव्हा पहिल्यांदा मी त्यांना भेटलो, मला हिने सांगितलं की ओके आपण लग्न करूया आणि बाबांनी तुला बोलवलंय भेटायला.
हं. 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 हं, हं.
सो आम्ही तिघं जण जेवायला गेलो होतो मुंबईत इथे.
हां, हां.
सो त्या दिवसापासून आमची मैत्री झाली.
हो.
क्लिक म्हणजे ते क्लिक होणं जे असतं ना,
काय झालं माहिती आहे, पण एक असं, असं झालं ते आणि, आणि खरंच तसे होते
अच्छा.
म्हणजे कदाचित बाबांमुळे त्यांनी माझ्याशी लग्न केलं असंही आपण म्हणू शकू
ते. <laughs>
<laughs> घडलंय.
की तुझे बाबा मला फार आवडलेत म्हणून मी तुझ्याशी लग्न करतोय, असं असं होऊ
<chuckles>
नाही आणि अ, थोडंसं काय झालं म्हणजे ते अ, खूप मुलासारखं त्यांनी वागवलं मला.
शकतं
वागवलं. हं.
रादर तसंच होतं. आणि ते म्हणजे रिलेशन आमचं
हं.
शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत शेवटपर्यंत.
हं. शेवटपर्यंत. पण जावयाचे लाड होतात?
सो या हो हो
हो हो हो.
होतात, होतात.
हो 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 हो.
काय स्पेशल केलं जायचं? काही तयारी विशेष जावयासाठी व्हाय व्हायची का किंवा होते का?
मला काय होतं मी तुला ते सांगतो, कारण हिची आई उत्तम कुक आहे, ती फार छान बनवते.
हां, हां.
सो मला आणि मला मुळात खायला खूप आवडतं हे त्यांना माहिती होतं.
हां, हां.
सो कधी जाणार असेल पुण्याला तर ते लाड भयंकर व्हायचे, काय नाही काहीतरी की काय हवंय, काय करून ठेवू, काय
हं.
आणि म्हणजे प्रॉब्लेम असा व्हायचा की लोकेशना हे आवडतं ना, मग
करून ठेवायचं, काय नाही.
<chuckles>
लोकेशना पोह्यांमध्ये दाणे आवडतात. अगं पण मला आवडत नाही, पण लोकेशना आवडतात. लोकेशना ह्याच्यात हे आवडतं, मग ते ते अरे पण मला नाही आवडत.
म्हणजे तुला गंमत सांगतो मी,
तिचा जर तुला केलं मी वीस वर्ष, आता त्यांची वेळ.
त्यांची वेळ आहे.
मला गंमत तेच म्हणणार की असं रिलेशन होतं, एवढं ओपन असून सुद्धा ते आवाजाव करायचे.
हां.
आणि मी कित्येक वेळा सांगायचो की
हो.
हो
का आवाजाव करताय तुम्ही, पण त्यांनी शेवटपर्यंत बाबा अजूनही आई सुद्धा आत्ता सुद्धा आवाजावच करतात.
हां. हं, हं.
आणि मला सुद्धा की नको, म्हणजे काय त्याची गरज नाही ऍक्च्युली या सगळ्याची.
हो. नाही. हां, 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 हां. पण chaitrali मॅम, अ, लग्नानंतर काम आणि संसार सांभाळणं ही कसरत असते आणि अगेन मुलगी झाल्यावर तर ती कसरतच असते. मग ते एक तुम्ही कसं सांभाळलं?
हो.
तो प्रवास तुमचा कसा होता? बायको प्लस आई होण्याचा?
अ, ह्या बाबतीत मी म्हणेन ना, मी I am very fortunate, कारण लोकेशची साथ ना त्या सगळ्या ह्याच्यात माझ्या माझ्या प्रत्येक टप्प्यात ना त्याच्या त्याच्या साथीशिवाय काही झालं नसतं.
हं. हं. हं, हं, हं.
कारण जेव्हा लग्नानंतर करिअर परत सुरू करत होतो तर तेव्हा तर दोन इंडिव्हिज्युअल, हा त्याच्या त्याच्या कामाला, मी माझ्या माझ्या, इतकं सोपं होतं ते.
हं, हं, हं.
आणि परत आम्ही म्हणालो तसं की अ, दोघांनी कामं वाटून घेतली नव्हती, ती समजून आम्ही करत होतो.
हं, हं.
म्हणजे आत्ता मी घरी आहे तर मी ही कामं करायची आहेत. ती म्हणजे ती काही जबरदस्ती नव्हती. ते आम्ही आपसूक आपापली कामं अ, म्हणजे ती करायचो आम्ही.
हं. करायचीच आहे. हो. हं.
अनसेड, म्हणजे ते करायचंच आहे आपल्याला असं.
हं.
अ, शुभवी झाल्यानंतर अ, मी दोन वर्ष काही केलं नाही आणि मी ते ठरवून केलं होतं की मला दोन वर्ष पूर्णपणे तिला द्यायची आहेत.
हं. हं, हं.
सो त्याप्रमाणे मी पूर्णपणे तिच्यात होते, तो त्याची त्याची कामं सुरू होती आणि त्या मी घरी असल्यामुळे मग घरचे सगळे जबाबदारी किंवा घरची जी कामं होती ती मी करायचे. पण तो घरी असायचा तेव्हा मात्र मला आराम असायचा की तू बस, तू शुभवीचं बघ, मी आता बाकी सगळं करतो.
हं. <unintelligible> हां, हां, हां.
सो ना तो अ, कायम तो एक सपोर्ट त्याचा असल्यामुळे ना तो खूप स्ट्रॉंग होता.
<clears throat>
आणि प्लस माझ्या आई-वडिलांचा, ह्याच्या आई-वडिलांचा, म्हणजे कधी माझे आई-वडील येऊन राहायचे, कधी त्याचे आई-वडील येऊन राहायचे.
हं. हं, हं.
<clears throat> तो हा सगळा मला सप-, मा-, मा-, सपोर्ट सिस्टम खूप माझी स्ट्रॉंग असल्यामुळे मला कधी कुठल्याही टप्प्यावर असं वाटलं नाही की बापरे माझ्यावर केवढी मोठी जबाबदारी आहे किंवा मी आता हे कसं करू, हे कधीच मला झालं नाही.
मग स्ट्राँग होते. मोठी जबाबदारी.
It was always a cake walk for me की फटाफट होतंय सग-, सगळं छान छान इझिली झाल्या सगळ्या गोष्टी.
हं. हं, हं. हं, हं. ईझी. हं.
सो, अ, तुमचं जर तुमच्या घरनं, तुमच्या नवऱ्याचा, तुमच्या आईवडिलांचा आणि तुमच्या सासू सासऱ्यांचा हा तुम्हाला उत्तम सपोर्ट असेल ना तर सगळं छान होतं असं मला वाटतं.
हं, हं, हं. बरोबर आहे. तुम दोघांसाठी प्रश्न आहे, की म्हणजे लोकेश सर स्पेशली आम्ही इव्हेंट्सला बघतो, ते खूप रिझर्व्ह असतात, खूप शांत असतात. मग घरी कसे असतात लोकेश सर?
तो तसाच आहे,
मी असाच आहे.
असेच आहेत.
कमी बोलतो तो.
हं, हं.
अ, म्हणजे बोलतो आम्ही कमी बोलतो म्हणजे, अ, he is a man of few words.
हं, हं.
So तो असा भ-, भ-, माझा स्वभाव आहे, मी भडभड बोलतच बसते, म्हणजे त्याला मला थांबवायला लागतं, थांब जरा थांब, श्वास घे.
हं, <unintelligible> हां. हां. हं.
पण त्याचं तसं नाही, तो कमीच बोलतो, म्हणजे तो जेवढं बोलतो ते करेक्ट बोलतो.
मोजके शब्द. होतं.
आणि सो आता इंटरव्ह्यू सुद्धा तू बघत असशील की हा, पण तो बस तो तेवढा तो
हां. मोजके शब्द एवढंच. <laughs>
नाही, मला ऐकायला खूप आवडतं बेसिकली.
तसाच आहे. हा, he is a very good listener.
हं.
तो
मला समोरच्याचं बसून ऐकणं खूप आवडतं.
हं.
म्हणजे की because I don't know, पण ती सवय लागली लहानपणापासून.
हं.
ऑब्झर्वेशन,
ऑब्झर्वेशन, काहीतरी एक एक क्युरिओसिटी असते की समोर काय, ते एक लर्निंग प्रोसेस असं मी समजतो स्वतःची.
हो. हो, हो, हो.
त्यामुळे कदाचित चार गोष्टी तुझ्याकडनं काहीतरी मला नवीन आज मिळू शकतात.
<unintelligible> हं.
सो मला असं वाटतं की अ, ते कुठेतरी आहे लहानपणापासून, त्यामुळे मी असं असतो शांतपणे.
बाबा तसेच होते ना,
बाबा तसे होते माझे.
अच्छा. हं, हं, हं.
त्यामुळे एकदम शांतच.
हं, मस्त. आता इतक्या वर्षांचा संसार तुमचा झालाय, तर त्या संसारातून काय शिकायला मिळालंय तुम्हाला? एखादी शिकवण जी तुम्हाला मिळाली एकमेकांकडून किंवा संसारातून, प्रवासातून?
अ, काही नाही गं, खूप टिपिकल कदाचित माझं उत्तर असेल, पण अ, कितीही चढ उतार आले, अ, खूप काय म्हणतो आपण त्याला, वादळं येतात
हं.
Ups and downs.
आणि अप्स अँड डाउन्स, चढ उतार, अप्स अँड डाउन्स व्हॉटएव्हर, वादळ येतात, चांगल्या अ, खूप सुखद घटना, खूप दुःखद घटना, कुठल्याही अ, परिस्थितीत एकमेकांची साथ सोडू नये.
<chuckles> हं. नका.
मग अ, एखाद्याच्या बाबतीत कधी-कधी असं होतं की अ, माझ्याकडे काही काम नाहीये, तो काम करतोय म्हणून मी अ, सतत रडत बसण्यापेक्षा मी त्यातनं म्हणजे तो मला त्यावेळेला एक अ, आधार असं नाही, पण तो मला काम डाऊन करतो की हॅलो, it happens, होतं.
हं. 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 हं.
कारण सेम फील्डमध्ये काम करतोय, त्यामुळे त्यालाही माहिती आहे की आ- आज असं हे उलटं पण होऊ शकतं.
हो. हो. हं.
सो मला असं म्हणणं आहे, माझं असं म्हणणं आहे, कुठल्याही परिस्थितीत एकमेकांची साथ न सोडणं is the main thing.
हं.
That is what I feel.
मला म- मला
Very cliche, but yes.
हा, म्हणजे मला असं वाटतं की रादर मी हे शिकलो ह्या बावीस वर्षामध्ये की डायलॉग असणं हा
Yes.
येस.
सगळ्यात महत्वाचा भाग आहे.
महत्वाचं आहे. हं.
विचार तुमचे वेगवेगळे असू शकतात, मतभिन्नता येऊ शकते, त्याच्यावरनं वाद असू शकतो. तू आज अशी वागलीस तर का, ह्या काचा विचार केला गेला पाहिजे, जो नॉर्मली होत नाही. आणि मग वाक्याला वाक्य पडतं
बरोबर. हं.
हं.
आणि मग सगळी सुरुवात होते.
हं.
सो मला असं वाटतंय की हा जो का जे आहे ना, की का असं वागलं असेल, याचा मागचा आपण विचार करतो का कधी आयुष्यात सतत, कुठल्याही बाबतीमध्ये असेल तर तो आणि डायलॉग असणं महत्वाचं आहे.
हं. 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 हं, हं. हं.
बोलणं पाहिजे, बोललं गेलंच पाहिजे.
कन्व्हर्सेशन. हं.
तर मला असं वाटतं नातं तुमचं खुलत जातं, ते
हं.
करेक्ट.
स्ट्रॉंग होत जातं आणि मग मग काही पण होऊ देत, अप्स अँड डाऊन वगैरे, मग काही फरक नाही पडत
हं. हं.
हं,
त्या
हं, हं, हं.
हं.
गोष्टीला, कारण तुम्ही फॅमिली म्हणून एकत्र असता.
बरोबर. हं.
आणि हे आम्ही शुभवीच्या बाबतीत पण मेंटेन केलंय.
अच्छा.
म्हणजे <clears throat> काहीही म्हणजे आम आमच्या तिघांच्याही आयुष्यात अशी एवढीशी जरी गोष्ट झाली ना, तरी आम्हाला ती तिघांनाही माहिती असते.
हो.
या.
आणि हे आणि हे तिने आपोआप ते घेतलंय. त्यामुळे ती सेटवर घरी आली की आज हे झालं, आज ते झालं, म्हणजे सतत ते सगळं माहिती असतं आम्हाला तिघांनाही एकमेकांविषयी आणि which is very important.
हं. सांगत. हां. दिवसभरातलं काय झालं. बरोबर आहे. आणि आता इतके वर्ष झाले तर एकमेकांना काही कॉम्प्लिमेंट द्यायची झाली तर काय द्याल?
हो.
हं.
असाच राहा छान.
<chuckles>
म्हणजे मला जसा इतकी वर्ष सांभाळून घेतलंस तसंच सांभाळून घे. माझा स्वभाव बदलणार नाही.
नाही, नाही.
उरलेले काळे पण बहुतेक पांढरे होत आहेत आता माझे.
<laughs>
झालं, मी देऊन झाली कॉम्प्लिमेंट, आता तू दे.
आता कॉम्प्लिमेंट. हां.
सेम, अजून काय सांगणार मी बावीस वर्षानंतर?
ए बघ, असं डिट्टो म्हणून ना.
हं. मोजके शब्द, एखादा मोजका शब्द बोलून टाका लोकेश
हा म्हणजे
हां.
सर.
नाही, आहेस तशीच राहा छान पाठीशी बस.
हां, येस.